मिरज तालुक्यातील सर्व चौसष्ट ग्रामपंचायतीसाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीतील सरपंच पद आरक्षण सोडत तहसीलदार अपर्णा मोरे यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठी काढून या आरक्षण सोडती काढण्यात आली. एक सावळवाडी अनुसूचित जाती खुला, दोन शिंदेवाडी अनुसूचित जाती खुला, तीन बिसूर अनुसूचित जाती खुला, चार लक्ष्मीवाडी अनुसूचित जाती खुला, पाच चाबुकस्वारवाडी अनुसूचित जाती खुला, सहा वाजेगाव अनुसूचित जाती स्त्री, सात जानवरवाडी अनुसूचित जाती स्त्री, आठ पायप्पाची वाडी अनुसूचित जाती स्त्री, नऊ रहसुलवाडी अनुसूचित जाती स्त्री, दहा मानमोडी अनुसूचित ज जमाती स्त्री, अकरा दुधगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला, बारा गुंडेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला, तेरा बुधगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला, चौदा प संतोषवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला, पंधरा कानडवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला, सोळा शिपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला, सतरा माधव माधवनगर नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला, अठरा सावळी नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला, एकोणीस कांचनपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, वीस कळंबी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, एकवीस खटाव नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, बावीस बेडग नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, तेवीस मल्लेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, चोवीस माळवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, पंचवीस म्हैसाळ नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, सव्वीस कावजी खोतवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, सत्तावीस सिद्धेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, अठ्ठावीस कसबे डिग्रज सर्वसाधारण स्त्री, आठ एकोणतीस काकडवाडी सर्वसाधारण स्त्री, तीस जुनी धामणी सर्वसाधारण स्त्री, एकतीस डोंगरवाडी सर्वसाधारण स्त्री, बत्तीस तानंग सर्वसाधारण स्त्री, तेहतीस नरवाड सर्वसाधारण स्त्री, चौतीस निलजी बामणी सर्वसाधारण स्त्री, पस्तीस पद्माळे सर्वसाधारण स्त्री, छत्तीस भोसे सर्वसाधारण स्त्री, सदोतीस मौजे डिग्रज सर्वसाधारण स्त्री, अडोतीस लिंगनूर सर्वसाधारण स्त्री, एकोणचाळीस सांबरवाडी सर्वसाधारण स्त्री, चाळीस अंकली सर्वसाधारण स्त्री, एक्केचाळीस ढवळी सर्वसाधारण स्त्री, बेचाळीस तुंग सर्वसाधारण स्त्री, त्रेचाळीस वड्डी सर्वसाधारण स्त्री, चौवेचाळीस इनाम धामणी सर्वसाधारण स्त्री, पंचेचाळीस कर्नाळ सर्वसाधारण स्त्री, शेहेचाळीस विजयनगर सर्वसाधारण स्त्री, सत्तेचाळीस करोली एम सर्वसाधारण खुला, अठ्ठेचाळीस कवठेपिरान सर्वसाधारण खुला, एकोणपन्नास पाटगाव सर्वसाधारण खुला, पन्नास बेळंकी सर्वसाधारण खुला, एक्कावन्न सलगरे सर्वसाधारण खुला, बावन्न सोनी सर्वसाधारण खुला, त्रेपन्न हरिपूर सर्वसाधारण खुला, चोपन्न मालगाव सर्वसाधारण खुला, पंचावन्न खंडेराजुरी सर्वसाधारण खुला, छप्पन कवलापूर सर्वसाधारण खुला, सत्तावन्न कदमवाडी सर्वसाधारण खुला, अठ्ठावन्न आरोग आरग सर्वसाधारण खुला, एकोणसाठ एरोंडली सर्वसाधारण खुला, साठ टाकळी सर्वसाधारण खुला, एकसष्ट नांद्रे सर्वसाधारण खुला, बासष्ट बामणोली सर्वसाधारण खुला, त्रेसष्ट बोलवाड सर्वसाधारण खुला, चौसष्ट समडोळी सर्वसाधारण खुला. मिरज तालुक्यात सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस कालावधीसाठी सोडत पद्धतीने प्रवर्गनिहाय सरपंच आरक्षण यादी जाहीर.
मिरज तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस कालावधीसाठी चौसष्ट गावाच्या सोडत पद्धतीने प्रवर्गनिहाय सरपंच आरक्षण यादी आज मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात जिल्हाधिकारी अशोक काकडे, प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्या उपस्थितीत तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी जाहीर केले. एकूण चौसष्ट गावातील सत्तावीस गावांमध्ये अनुसूचित जाती खुला आणि मागास प्रवर्ग खुला आणि मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षण जाहीर करण्यात आले. यामध्ये अनुसूचित जाती खुला साठी पाच गावे, अनुसूचित जाती स्त्रीसाठी पाच गावे, नागरिकांच्या मागास प्रवर्ग खुलासाठी आठ गावे आणि नागरिकांच्या मागास प्रवर्ग स्त्रीसाठी नऊ गावे सोडत पद्धतीने प्रवर्गनिहाय सरपंच आरक्षण जाहीर करण्यात आले. तर उर्वरित सदोतीस गावामधील एकोणीस गावामधील सरपंचपदी सर्वसाधारण स्त्रीसाठी आरक्षित ठेवण्यात आले, तर अठरा गावात सरपंचपद सर्वसाधारण खुल्या प्रवर्गात आरक्षित ठेवण्यात आले. याबाबतची माहिती तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी पत्रकारांना दिली आहे. सदरची माहिती बुधवारी दुपारी तीन वाजता पत्रकारांना देण्यात आली.
नमस्कार. आज मिरज तालुक्यामधील चौसष्ट ग्रामपंचायतींसाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीकरता सरपंच पदाचं आरक्षण सोडत प्रक्रिया बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे पार पाडण्यात आली. यामध्ये पर्यवेक्षणीय अधिकारी म्हणून प्रांत सर माननीय श्री उत्तम दिघे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची आरक्षण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यामध्ये मिरज तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतींपैकी अनुसूचित जाती आणि यासाठी आपल्याकडे एकूण नऊ ग्रामपंचायतींची पदं आरक्षित होती. त्यापैकी चार पदं ही महिला आरक्षणासाठीची राखीव करण्यात आली. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एक पद आपल्याला लोकसंख्येच्या टक्केच्या निकषाप्रमाणे त्यामध्ये आरक्षित होतं आणि सदरचं पद हे महिला प्रवर्गासाठी आपल्याला राखीव करून देण्यात आलेलं होतं. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गामध्ये एकूण सतरा ग्रामपंचायतींसाठी नागरिकांच्या मागास प्रवर्गाचं आरक्षण आपण आज त्या ठिकाणी निश्चित केलं आहे. या सतरापैकी नऊ ग्रामपंचायती आमच्या ज्या आहेत त्या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या आरक्षणासाठी आपण राखीव ठेवण्यात आलेलं आहे. आणि उर्वरित सदतीस ग्रामपंचायत या सदतीस ग्रामपंचायती या सर्वसाधारण प्रवर्गासाठी असून यापैकी एकोणीस इतकी पदं सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आली. आपण सदरचं आरक्षण काढत असताना आपल्याकडं अनुसूचित जाती आणि जमाती या आरक्षणासाठी अनुसूचित जातीचं आणि अनुसूचित जमातीची लोकसंख्येची टक्केवारी या उतरत्या क्रमानं नमूद करून यापूर्वी मागील सन एकोणीसशे पंच्याण्णवपासून सन दोन हजार वीसपर्यंत ज्या ग्रामपंचायतींमध्ये एकदाही या अनुसूचित जातीच्या किंवा अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाला तिथं निवडणुकीची संधी मिळालेली नाही अशा ग्रामपंचायती आपण त्यामध्ये शोधून काढणं अपेक्षित होतं आणि त्या ग्रामपंचायतींमध्ये आत्ता सन दोन हजार पंचवीस ते तीससाठीचं आरक्षण आपण त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. यामध्ये सावळवाडी, शिंदेवाडी, बिसूर, लक्ष्मीवाडी, चाबुकस्वारवाडी, वाजेगाव, जानराववाडी, पायापाचीवाडी आणि रसूलवाडी या एकूण नऊ इतक्या ग्रामपंचायतींच्या इथं अनुसूचित जातीचं आरक्षण आपल्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. यापैकी चिठ्ठीद्वारे लहान मुलांच्या मार्फत एका चिठ्ठ्यांद्वारे आपण जी काही आरक्षणं महिलांची काढण्यात आलेली आहे त्यामध्ये वाजेगाव, जानराववाडी, पायापाचीवाडी आणि रसूलवाडी या ठिकाणी अनुसूचित जाती स्त्रीसाठी सदरच्या ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आलेल्या आहे. मानमोडी हे एकच गाव आहे ज्याच्यामध्ये अनुसूचित जमाती आणि ते देखील एक पद असले कारणामुळे त्या ठिकाणी महिलांचं आरक्षण त्या ठिकाणी निश्चित करण्यात आलं. नागरिकांच्या मागास प्रवर्गामध्ये दुधगाव, गुंडेवाडी, बुधगाव, संतोषवाडी, कानडवाडी, शिपूर, माधवनगर आणि सावळी ह्या ज्या ग्रामपंचायती आहेत या ग्रामपंचायती नागरिकांच्या मागास प्रवर्गसाठी आपण त्या ठिकाणी आरक्षित केलेल्या आहेत. त्यांच्यातील चिठ्ठीद्वारे किंवा मागील लगतच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी कोणत्याही प्रवर्गातील महिलांचं आरक्षण पडलेलं नाही अशा ज्या काही ग्रामपंचायती मिळालेल्या आहेत त्यामध्ये कांचनपूर, कळंबी, खटाव, बेडग, मल्लेवाडी, माळवाडी, म्हैसाळ, कावजी कोतवाडी आणि सिद्धेवाडी या ठिकाणी आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री महिलांचे आरक्षण या ठिकाणी आपण निश्चित केलेलं आहे. उर्वरित सदतीस पैकी सर्वसाधारण स्त्री या प्रवर्गामध्ये कसबे डिग्रस, काकडवाडी, जुनी धामणी, डोंगरवाडी, तानंग, नरवाड, निलजी बामणी, पद्माळे, भोसे, मौजे डिग्रस, लिंगणूर, सांबरवाडी, अंकली, ढवळी, तुंग, वड्डी, इनामधामणी, कर्नाळ आणि विजयनगर या एकूण एकोणीस इतक्या ग्रामपंचायती सर्वसाधारण स्त्री या प्रवर्गामध्ये आपण सरपंच पदासाठी आरक्षित केलेल्या आहेत. उर्वरित करोलियम, कवठे पिराण, पाटगाव, बेळंकी, सलगरे, सोनी, हरिपूर, मालगाव, खंडेराजुरी, कौलापूर, कदमवाडी, आरग, एरंडोली, टाकळी, नांद्रे, बामणोली, बोलवाड आणि समडोळी अशा उर्वरितच्या अठरा ज्या ग्रामपंचायती आहेत त्या सर्वसाधारण खुल्या या प्रवर्गासाठी आपण आरक्षित केलेल्या आहेत. सदरच्या प्रक्रियेच्या दरम्यान सर्व विविध चौसष्ट ग्रामपंचायतींमधील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, वेगवेगळे पदा पदाधिकारी, आमच्या आमचे सर्व पत्रकार बंधू, वेगवेगळे मीडिया सेल, त्याचबरोबर आमच्या ऑफिसचा अधीनस्थ स्टाफ आणि या प्रक्रियेस सर्व उपस्थित राहून त्यांनी त्यामध्ये मोलाचं प्रशासनास सहकार्य केलेलं आहे. त्याबरोबर माननीय जिल्हाधिकारी सरांनी देखील आरक्षण प्रक्रियेच्या वेळेला मिरज तालुक्यामधील आरक्षण प्रक्रिया व्यवस्थित, शांततेत व सुरळीतपणे पार पाडल्याबाबत आमच्या ऑफि मिरज प्रक्रियेच्या ठिकाणी समक्ष भेटसुद्धा दिलेली आहे. त्यामुळं या प्रक्रियेमध्ये सर्व प्रशासनास सहकार्य केल्याबद्दल मी अध्यासी अधिकारी तथा तहसीलदार मिरज या नात्याने आपणा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते.